नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Parner टाईम्स या चॅनलमध्ये. तर आज आपल्यासोबत जोडलेले आहे युवा नेते रायभान औटी सर. तर आज आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
अ, सर, आता जे राजकारण चालू आहे घडामोडीचं, यामध्ये तुम्ही अ, जी प्र आता जे प्रचार चालू आहे त्यामध्ये पारनेर तालुक्याच्या विकासाबद्दल तुमचं मत काय आहे?
पारनेर शहराच्या विकासाबद्दल बोलायचं झालं तर खासदार, सध्याचे खासदार आणि माजी आमदार निलेश लंके साहेबांनी जो पारनेर शहराच्या विकासासाठी प्रयत्न केला तो अत्यंत मोठा होता. त्यांनी पारनेर शहरासाठी तीनशे कोटीच्या आसपास निधी दिला. आत्ता नवीनच रस्त्याचं काम मंजूर केलंय, तीनशे पासष्ट कोटी रुपयाच्या रस्त्याचं काम मंजूर केलंय. पारनेर शहरातून जाणारा सर्वात मोठा सिमेंट कॉन्क्रीटचा रोड आहे. असे अनेक प्र प्रकल्प खासदार साहेबांच्या माध्यमातून पारनेर शहरात राबवण्यात येणार आहे.
आता ते उमेदवार राणीताई लंके यांच्याकडे तुमच्या काय अपेक्षा राहतील?
खासदार साहेबांनी जी काही कामं केली त्याच्यापेक्षा जास्त कामं राणीताई नक्कीच जास्त करतील आणि महिलांच्या सुरक्षेसाठी आणि महिलांचे जे काही प्रश्न असतील ते राणीताई सोडवण्याचा नक्कीच प्रयत्न करतील.
आता दोन दिवसापूर्वी जी घटना बॅनर फाडण्याची, त्याबद्दल तुमचं मत काय?
विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे, त्यांना समोर पराभव दिसू लागलेले ते असे चिल्लर चाळे करू राहिलेले.
त्यांनी टीका केली होती की ते बॅनर हाणा गावात फाडून त्यांना.
ते चुकीचं आहे. ती बॅनर कोणी फाडले सगळ्या जनतेला माहिती.
धन्यवाद सर, तुम्ही आम्हाला बहुमूल्य वेळ दिला. धन्यवाद.